नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. वेगवेगळ्या महानगरपालिके संदर्भामध्ये सुद्धा आपल्या आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ प्रकाशित केलेले आहेत, ते सुद्धा आपण नक्की पहा. मित्रांनो, हे सर्व व्हिडिओ लाईक करा आणि मॅक्झिमम ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून या सर्व नोकरी संधी आपल्या नातेवाईक त्याचप्रमाणे मित्रांनाही समजतील. तर मित्रांनो, आरोग्य विभागातर्फे ही जी भरती आहे त्याच्यामध्ये नवी मुंबई महानगरपालिका भरतीमध्ये बघा, पशुवैद्यकीय सेवा अंतर्गत नेरूळ येथील पशुवैद्यकीय रुग्णालय करता पशुवैद्यकीय अधिकारी व इतर पदांकरता मासिक ठोक मानधनावरती सहा महिन्याच्या कालावधी करता काही पदं आपल्या स्क्रीनवरती आपण पाहणार आहोत. तर ही तन निव्वळ तात्पुरत्या म्हणजेच कंत्राटी पद्धतीने ही पदं भरली जाणार आहेत. तर त्याच्यामध्ये बघा, निवासी पशुवैद्यकीय अधिकारी, पशुवैद्यकीय शल्यचिकित्सक, पशुवैद्यकीय स्त्रीरोग तज्ज्ञ, पशुवैद्यकीय पॅथॉलॉजिस्ट, पशुधन पर्यवेक्षक. याच्यामध्ये बघा पदांची संख्या आपण पशु निवासी पशुवैद्यकीय अधिकारी तीन, पशुवैद्यकीय शल्यचिकित्सक, पशुवैद्यकीय स्त्रीरोग तज्ज्ञ आणि पशुवैद्यकीय पॅथॉलॉजिस्ट एक जागा, तसेच पशुधन पर्यवेक्षक दोन जागा आहेत. वेतन सुद्धा आपल्याला आपल्याला शेवटच्या कॉलम मध्ये आपल्याला आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे. टोटल व्हॅकन्सी या आठ आहेत आणि नोकरीचं ठिकाण जे आहे तो नोकरीचं ठिकाण हे मुंबई असेल. वयोमर्यादे संदर्भामध्ये पण त्यांनी सांगितलेलं आहे की पशुवैद्यकीय अधिकारी या संवर्गातील अर्ज करणाऱ्या उमेदवारांचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त असता कामा नये. त्याचप्रमाणे पशुधन पर्यवेक्षक या संवर्गासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांचे वय अडतीस वर्षापेक्षा जास्त असता कामा नये. त्याचप्रमाणे अनरिझर्व्ह कॅटेगरी करता हे वय दिलेलं आहे आणि रिझर्व्ह कॅटेगरी करता त्रेचाळीस वर्ष कमाल वयोमर्यादा दिलेली आहे. त्याच्याकरता बघा निवडीची कार्यपद्धती, तर वॉक इन सिलेक्शन पद्धतीने शंभर गुणांपैकी पशुवैद्यकीय पदवी परीक्षेतील साठ गुण, पशुवैद्यकीय पदव्युत्तर पदवी वीस, पशुवैद्यकीय अनुभव औषधोपचार शस्त्रक्रिया वीस हे गुण विचारात घेऊन उच्च गुणवत्ताधारक उमेदवारांची गुणवत्ता यादी करण्यात येईल. त्यानंतर उमेदवाराने पशुवैद्यकीय शास्त्रातील मान्यताप्राप्त विद्यापीठातील पदवी एकापेक्षा जास्त प्रयत्नात उत्तीर्ण केली असल्यास दुसऱ्या प्रयत्नासाठी पाच टक्का गुण, तिसऱ्यासाठी दहा टक्के गुण असे एकूण गुणांमधून वजा केले जातील. तीन पेक्षा अधिक प्रयत्नात उत्तीर्ण झालेल्या उमेदवाराचा पशुवैद्यकीय अधिकारी या पदासाठी विचार केला जाणार नाहीये. तसेच यासाठी मौखिक चाचणी म्हणजेच तोंडी परीक्षा तसेच मुलाखत घेण्यात येईल. दोन किंवा अधिक उमेदवारांना समान गुण असल्यास उमेदवाराच्या वयाच्या ज्येष्ठतेला प्राधान्य दिलं जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. यासाठी आपल्याला ऑफलाईन पद्धतीने अर्ज दाखल करायचा आहे. याशिवाय अर्ज दाखल करण्याचा पत्ता हा वैद्यकीय अधिकारी आरोग्य विभाग, तिसरा मजला, नमुपा, मुख्यालय प्लॉट नंबर एक से पंधरा ए, किल्ले गावठाणजवळ, सीबीडी बेलापूर, नवी मुंबई चार शून्य शून्य सहा एक चार. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही एक दहा दोन हजार पंचवीस आहे. या संदर्भामधली अधिकृत जाहिरात आपण आपल्या क्वालिफिकेशन आणि पूर्णपणे एक्सपिरियन्ससाठी पण आपण बघू शकता. त्याशिवाय मूळ जाहिरातीमध्ये पूर्ण डिटेल्स दिलेले आहेत. ते अधिकृत संकेतस्थळ N M M C dot G O V dot in या संकेतस्थळावर ही जाहिरात उपलब्ध आहे. या व्यतिरिक्त आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण ही जाहिरात दिलेली आहे, तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता. तर आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत रहा नौकरी jahirat katta. धन्यवाद.